सालाबाद प्रमाणे आई दुर्गादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण आज या आदर्श गाव हातवीजमध्ये खरं तर उपस्थित झालेला आहात. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी नियोजित असलेला कार्यक्रम सुरू होईल. मला माहिती आहे की जेव्हा मनोरंजनाचा कार्यक्रम असतो तेव्हा आपल्याला काही ऐकायची इच्छा नसते, परंतु ग्रामस्थांच्या आग्रहाखातर आणि जेव्हा आपण या ठिकाणी येतो, हातवीज ग्रामस्थांनी हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या मनोरंजनासाठी खरं तर ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरामधून अगदी जुन्नर आणि आंबेगावच्या कित्येक गावामधून या ठिकाणी तमाशा रसिक खरं तर उपस्थित झालेले आहेत. या गावाचं एक वैशिष्ट्य आहे की दिवाळीमध्ये देखील एक यात्रा वाराची आणि आज देखील एक यात्रा. अतिशय सुंदर असं नियोजन खरं तर आपण सर्व ग्रामस्थांनी केलं. आपल्या मनापासून या ठिकाणी कौतुक करत असताना आई दुर्गादेवी चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, अशा प्रकारच्या मनोकामना व्यक्त करत असताना या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने खरं तर एक आनंदाची बातमी आणि आपल्याला जाहीर निमंत्रण द्यायला खरं तर मी या ठिकाणी आलेलो आहे. मी ग्रामस्थांची सगळी नावं घेऊ शकतो, पण वेळ झालेला आहे, वेळ घालवत नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि सुकाळवेढे ग्रामस्थांच्या पुढाकारानं आई वरसुबाईचं अतिशय सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे. आपण सर्वांनी त्या मंदिरासाठी फुल नाही फुलाची पाकळी देऊन सहकार्य केलेलं आहे आणि आपलं स्वप्न सत्यात उतरत असताना येत्या 11 तारखेला आई वरसुबाई मंदिराचं अर्ध घुमटपर्यंतच्या कामाचा अभिषेक सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. अभिषेक सोहळा संपन्न होत असताना राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर सन्माननीय अशोकजी उईके साहेब, त्याचबरोबर अन्न आणि औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब, त्याचबरोबर आदिवासी कल्याण समितीचे अध्यक्ष सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब आणि हे सगळं ज्यांनी संगम घडवून आणला, जी सुकाळवेढे ग्रामस्थांच्या पाठीमागे ज्यांनी ताकद उभी केली, ज्यांनी मंदिर उभं करण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, जो मंदिरासमोरचा सभा मंडप ज्यांनी स्वतःच्या खिशातून दिला, ते शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस शिवभक्त शरददादा सोनवणे. खरं तर त्यांचं मी आपल्या परिसराच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या माध्यमातून हा आनंद सोहळा हा आपल्याला त्या ठिकाणी संपन्न होतोय. मी सुकळवेढे ग्रामस्थांच्या वतीनं आणि वरसुबाई देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो की त्या ठिकाणी राज्याचे प्रमुख, आपल्या आदिवासींचे कुटुंब प्रमुख येत आहेत, आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आणि विशेष करून मी सरपंचांना आणि ग्रामस्थांना विनंती करीन की आपल्या भागामध्ये आपण गेल्या 75 वर्षापासून पाहतोय की किंबहुना कित्येक पिढ्या गेल्या आपण पाहतोय, अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरे जावं लागतंय. त्या ठिकाणी जर राज्याचे प्रमुख येत आहेत तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी निवेदन घेऊन यावं आणि आपलं गाराणं, आपलं म्हणणं त्या ठिकाणी खरं तर मांडायचं आहे. मी तरुण मंडळीला विनंती करणार आहे की आपण या यात्रा उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा करतो, आपण आनंद व्यक्त केला पाहिजे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही, परंतु त्या यात्रेचं विद्रुपीकरण बाकी झालं नाही पाहिजे. ग्रामस्थांना आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी ठेवलेला आहे. या ठिकाणी खरं तर आम्ही आलो, खरं तर आदरणीय शरद दादा केवळ रात्री पण येऊ शकतात, परंतु महत्वाचं काम आहे. दादांनी सांगितलं आहे की यापूर्वी सुद्धा दुर्गावाडीला मी तमाशाचा कार्यक्रम दिलेला आहे. भविष्यात देखील शरद दादा आपल्या बरोबर आहेत. आपलं कुठलंही काम असू द्या, एक शरद दादाचा छोटा प्रतिनिधी म्हणून आज मी आपल्या समोर आहे. आपल्या भागाचा, आपल्या पठार भागाचा विकास करण्यासाठी आदरणीय शरद दादा यांच्या माध्यमातून कटिबद्ध आहे आणि या यात्रा उत्सवाला आदरणीय शरद दादा यांच्या वतीनं देखील मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना माझ्या समवेत आलेले उच्च शिक्षित प्राध्यापक डॉक्टर संजय साबळे, त्याचबरोबर आपले शुभमजी मुंडे आणि किरणजी मस्कर उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या ग्रामस्थांचं मनापासून कौतुक करतो आणि या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.